बारावी H S C board परीक्षा जवळ आली आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि हा मनात एकच प्रश्न असणार आहे तुमचं की पेपर कसा असेल आपला. हा प्रश्न जर तुम्हाला सतावत असेल तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांनो नक्की शेअर करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बारावी एच एस सी बोर्डाचा नवीन पॅटर्न, एक्झामचा इंग्लिश या पेपरचा नवीन पॅटर्न, प्रश्नपत्रिकेची एक्झॅक्टली रचना काय असणार, एक तुम्हाला स्कोरिंग टिप्स हे सगळं एकदम सोप्या भाषेत समजून सांगणार आहे. बोर्ड परीक्षा अवघड वाटते का? खरं सांगायचं तर परीक्षा अवघड नसते, ती माहिती नसल्यामुळे अवघड वाटते. म्हणूनच आपण आज गोंधळ नाही तर एक क्लॅरिटी घेऊन आलोय तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो.
बारावी बारावीचं सायन्स आर्ट आणि कॉमर्ससाठी अतिशय उपयुक्त इंग इंग्लिश या सब्जेक्टचा तुमच्यासाठी पेपर पॅटर्न आहे विद्यार्थी मित्रांनो.
पेपर पॅटर्न बघा विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. आपला ओरली जे असते आपल्याला एटी मार्कला असतो, ठीक आहे, सॉरी रायटिंगमध्ये, आणि ओरली असतो ट्वेंटी मार्कला. जनरली आपले जे अदर पेपर आहेत फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ आणि बायोलॉजी, तर ते आपल्याला सेवन्टी मार्कला असतात आणि बाकी थर्टी मार्कला आपल्याला असतंय प्रॅक्टिकल, ठीक आहे. इंग्लिशला तसं नाही, लँग्वेज स्टडीला तसं राहत नाही, लँग्वेजला तुम्हाला एटी मार्क्सचा पेपर असतो, ठीक आहे. याच्यात एक्झॅक्टली पेपरमध्ये काय असेल, कोणता पॅटर्न असेल, आपण सगळं बघणार विद्यार्थी मित्रांनो. फक्त बघत राहायचं आहे आणि शेवटपर्यंत बघायचं आहे, ठीक आहे. आपण डायरेक्टली स्टार्ट करू आपल्या पॉईंटवर डायरेक्टली की आपल्याला एक्झॅक्टली येणार काय आणि आपण एक्झॅक्टली करायचं काय, कोणत्या कंडिशनला कोणत्या वेळेस आपण काय करणार आहे, ठीक आहे. पहिला असतं तुमचं प्रोज, पहिला सेक्शन असतं प्रोज. विद्यार्थी मित्रांनो, एक्झाममध्ये प्रॉपरपणे तुम्हाला प्रोज हे करायचं आहे, कारण याच्यानंतर एक्झाममध्ये पेपर लिहायचा कसा, डायरेक्टली बोर्डामध्ये पेपर लिहायचं कसं, कारण बोर्डाचा ॲक्च्युअल पेपर कसं असतो काय असतो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही बघा, नक्की बघा. ते हे सगळे इंग्लिशचे जे तुमचे डाऊट आहे ते सगळे सॉल्व्ह केले आहेत, कसं लिहायचं, कशा पद्धतीने लिहायचं ते सगळं सांगितलेलं आहे मी. रायटिंग स्किल विथ नॉवेल्स वगैरे सगळं ए टू झेड सांगितलं, ठीक आहे. आपण याच्यात फक्त पॅटर्न बघणार, तुमचा एक्झॅक्टली पॅटर्न काय की नवीन सिलेबस जर तुम्हाला कसं असणार आहे पेपर, कोणत्या टाईपमध्ये असणार आहे, आपण ते सगळ्या गोष्टी बघणार आहे. व्यवस्थितपणे बघायचं आणि आपल्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करायचं आहे. चला तर आपण डायरेक्टली स्टार्ट करूया. पहिला असतो तुमचा पहिला पॅसेज, एक नंबरचा क्वेश्चन असतो तो असतो सोळा मार्कला असतो विद्यार्थी मित्रांनो. तर याच्यामध्ये काय, पहिले ग्लोबल अंडरस्टँडिंग असते तुम्हाला फर्स्ट वाला. ग्लोबल अंडरस्टँडिंगमध्ये जे असतात तुम्हाला त्या पॅसेजवर डायरेक्टली तुम्हाला काय अंडरस्टँडिंग झाली त्या बेसिसवर तुम्हाला दोन मार्काचा क्वेश्चन असतो. त्यानंतर कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल हा एक दुसरा क्वेश्चन असतो ऑरमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला वेब डायग्राम असेल, एक टेबल दिलेला असेल किंवा अनालिसिस बेसिसवर तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन विचारतात किंवा एक निगेटिव्ह थिंग, पॉझिटिव्ह थिंग या टाईपचे क्वेश्चन असतात. त्यानंतर पर्सनल रिस्पॉन्स असतो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही दहावीला तुम्हाला माहिती आहे ऑलमोस्ट दहावी सारखा पॅटर्न आहे, फक्त थोडंसं एक स्टेप ऍड झालेली, थोडेसे वर्ड्स चेंज झालेले आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. सेम त्याच्या दहावी सारखंच आहे, इतकं वेगळं काही नाही आहे. पर्सनल रिस्पॉन्स तुम्हाला लिहायचं आहे. पर्सनल रिस्पॉन्स तुम्हाला तुमच्या लँग्वेजमध्ये ऑन your words तुमच्या ग्रॅमॅटिकल बेसवर लिहावा लागतो. त्यानंतर असतो लँग्वेज स्टडी. लँग्वेज स्टडी मध्ये काही ग्रामरचे पार्ट असतात दोन दोन मार्काला, चार मार्काला. त्याच्यात टेक्च्युअल असतं आपलं, टेक्च्युअलवरच ते ग्रामर आपल्याला विचारत असतात विद्यार्थी मित्रांनो, ते आपल्याला बघायचं. त्यानंतर व्होकॅबलरी बेसिसवर तुमची अंडरस्टँडिंग किती झाली, तुमची व्होकॅबलरी पॉवर कशी आहे, त्यासाठी दोन मार्काला दिलेला असतो. तर याच्यामध्ये जो असतो विद्यार्थी मित्रांनो लँग्वेज स्टडी, ठीक आहे. लँग्वेज स्टडीमध्ये जो आहे आपल्याला समजा स्पॉट एरर, तो तुमचा जो स्पॉट एरर जो आहे तो टेन्समध्ये सेंटेन्स असेल, सब्जेक्ट आहे, वर्ब आहे किंवा ऑब्जेक्ट आहे किंवा काय आहे त्याच्यात चुकीचं ते तुम्हाला ओळखावं लागतं. ठीक आहे. त्यानंतर आहे सेकंड अनसीन पॅसेज आणि ती नॉन टेक्स्च्युअल. आता जनरली आपण बघा एक नीट जे जे डबल ची तयारी करत असतो किंवा नीटची तयारी करत असतो, तर एक ऑलमोस्ट सगळं सिलेबस तुमच्यासाठी काही अनसीन आहे, कारण तुम्ही कधी वर्षभर पुस्तक उघडून बघत नाही, तर काही घाबरायचं काही कारण नाही, कारण ऑलरेडी आपलं तुमचं व्होकॅबलरी किंवा कम्प्रेशन चांगलं झालेलं असतं. नॉन टेक्स्च्युअल असतो आपल्याला बाहेरून असतो, ठीक आहे, आपल्याला बाहेरून दिलेला असतो, तर त्याच्यावर सेम पहिल्याला जो जसं झालं सेम तसंच ग्लोबल अंडरस्टँडिंग, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल म्हणजे वेब डायग्राम असेल किंवा टेबल असेल किंवा तुम्हाला निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह थिंग विचारतील, पॉझिटिव्ह विचारतील. नंतर personal response same language study याच्यावरूनच येतील, व्होकॅबलरी बेसिस घेत नाही ते तुम्हाला तेच विचारतील. ठीक आहे, ते त्याच्यात असेल सेम जसं पहिला क्वेश्चन होतं तसं. याच्यात तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो पुढे आहे summary writing. Summary writing summary writing म्हणजे हा जो तुम्हाला पॅसेज दिलेला आहे नॉन टेक्स्च्युअल, नॉन टेक्स्च्युअलच तुम्हाला समरी रायटिंग लिहावं लागतं, तीन मार्काला आहे. कमीत कमी एक दहा ते बारा लाईन मध्ये लिहिली गेली पाहिजे. तिथले फक्त शब्द, फक्त वर्ड्स उचलायचे आणि नोट डाऊन करायचे. नंतर माइंड मॅपिंग असतो विद्यार्थी मित्रांनो. माइंड मॅपिंगचा जो पार्ट आहे, एकदा तुम्हाला टॉपिक दिला असेल, मागच्या वर्षी टॉपिक आला असता माय इंटरेस्ट, माय इंटरेस्टवर तुम्हाला लिहायचं, त्याचे तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीत इंटरेस्ट आहे, अजून त्याच्यात तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी आहे, अजून त्याच्यातले थिंक, अजून त्याच्यातले काही पॉईंट, असं एकदम मोठं वेब डायग्राम. कारण मी पुढचा जो पेपर देणार तुम्हाला डायरेक्ट आन्सर की त्याच्यात तुम्हालाही कळून जाईल माइंड मॅप काय असतो, ते सगळं तुम्हाला त्याच्यात दिलेलं असेल. ठीक आहे, हा माइंड मॅपिंगचा आयडिया दिला असेल. पुढचा विद्यार्थी मित्र तुमचा पोएट्री, पोएट्री सेक्शन असतं. पोएट्री सेक्शन मध्ये पण सेम पॅटर्न आहे, काही वेगळं विशेष नाही. त्याच्यात पण पोएट्री सेक्शन मध्ये तुम्हाला असतं ग्लोबल अंडरस्टँडिंग, की त्या पोएम तुम्हाला कितपत समजले काय ते. त्यानंतर इन्फरन्स आणि अनालिसिस, अनालिसिस बेसवर क्वेश्चन असेल. पोएमला सुद्धा तुम्हाला पर्सनल रिस्पॉन्स राहील. पोएटिक डिव्हाइस यानी की फिगर ऑफ स्पीच किंवा रायमिंग स्कीम हा तुमचा त्याच्यात विचारतील. त्यानंतर तुम्हाला काय पोएट्री क्रिएटिव्हिटी, क्रिएटिव्हिटी मीन्स काय, तुम्हाला एक दोन तीन लाईनीची पोएम दिली असेल, तुम्हाला पुढचे ते चार लाईन नोट डाऊन करावे लागतात तुमच्या मनाने. ठीक आहे, त्याला मॅच होईल तसे ते चार लाईन नोट डाऊन करायचे. त्यानंतर अप्रिशिएशन विद्यार्थी मित्रांनो, अप्रिशिएशन येतं चार मार्कला. अप्रिशिएशन म्हणजे तुम्ही लिहिलेलं असेल टेक्स्च्युअल मधून असतं. अप्रिशिएशन मीन्स काय की जे आपण दहावीला लिहिलं सेम तसंच आहे, फक्त थोडंसं चेंज आहे. लिहिताना ते पूर्ण एक पॅसेज सारखं लिहावं लागतं. जसं की title of the poem dash dash dash, this poem poetry is dash dash, rhyming scheme is the A B C A B C, असं तुम्हाला पूर्ण बॅक टू बॅक पूर्ण पॅसेजमध्ये लिहावं लागतं. ते पूर्ण ते डायरेक्ट लर्न करून घ्यायचे, त्यात केवढं विशेष नाही, केवढं डिफिकल्ट काही पार्ट नाही आहे. ठीक आहे, हा झाला तुमचा चौदा मार्काचा पार्ट. त्यानंतर तुमचा मेन सेक्शन चालू होतो विद्यार्थी मित्रांनो, रायटिंग स्किल. रायटिंग स्किलमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ना काही ऑरमध्ये पण सेक्शन दिलेत, याच्यात मी तुम्हाला सांगणार आहे कोणते कोणते लिहायचे आणि मी तुम्हाला ते आन्सर की मध्ये सुद्धा देणार आहे. याच्या नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही बघू शकता. याच्यात बघा ड्राफ्टिंग स्पीच, काय ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेज आहे, एक स्टेटमेंट पर्पज आहे ना, ग्रुप डिस्कशन आहे, चार चार मार्काला आहे. तर आपण याच्यात लिहिणार आहे ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेज. चार लाईनमध्ये एक मेसेज लिहावा लागतो, फक्त चार लाईनमध्ये तुम्हाला चार मार्क मिळेल, चार ते पाच लाईन जास्तीत जास्त. तर त्याच्यावर फोकस करायचं सगळ्यांनी. त्यानंतर जनरली आता सध्याच्या मॉडर्न आयुष्य लाईफमध्ये तुम्ही ईमेल यूज करत असाल तर ईमेल किंवा report writing द्या किंवा इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यूचे मी तुम्हाला काही कॉमन क्वेश्चन देणार विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही ईमेल किंवा रिपोर्ट दोन्ही जर नाही लिहिलं तरी चालेल. एक इंटरव्ह्यूचे कॉमन क्वेश्चन देणार आहे मी, जे आपले कॉमन क्वेश्चन असतात तेच एक्झाममध्ये येतात आणि ते जरी तुम्ही दहा क्वेश्चन जरी पाठांतर केले तर तुम्हाला तिथं चार मार्क आरामात मिळतात. पुढे जात तुम्हाला स्पीच रायटिंग आहे, कम्पेरिंग आणि एक्सपेन्शन ऑफ आयडिया आहे. ठीक आहे, याच्यात जे एक्सपेन्शन ऑफ आयडिया कम्पेरिंग जे आहे थोडंसं स्किप करायचं. स्पीच रायटिंग जो आपण लहानपणापासून आतापर्यंत भाषण ऐकत आलेलो आहे, स्पीच ऐकत आलेलो आहे, सरळ सरळ स्पीच लिहायचं. कोणताही टॉपिक असेल, Honourable President, today chief guest, I am telling about dash dash, या टाईपमध्ये तुम्ही ते डायरेक्ट स्पीच घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला. त्यानंतर आहे रिव्ह्यू, ब्लॉग आणि अपील. आता याच्यात बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यात एक इंटरेस्टिंग थिंग आहे की तुम्हाला रिव्ह्यू विचारतात. रिव्ह्यू म्हणजे काय की तुम्ही पाहिलेली एखादं मूवी, एखादे सिरियल, एखादा चांगला एपिसोड किंवा एखादा पिक्चर याच्याविषयी तुम्हाला रिव्ह्यू लिहायचा असतो तिथं पाच चार मार्काला, की त्याचा डायरेक्टर कोण, प्रोड्युसर कोण, ॲक्टर कोण, त्याची स्टोरी काय होती, ठीक आहे, तुम्हाला काय कळालं, तुमचं ओपिनियन काय, असे चार पाच पॉईंटमध्ये तुम्हाला आन्सर नोट डाऊन करावं लागतात. ठीक आहे, मागच्या वर्षी ती फि-, फिल्म रिव्ह्यू झाली होती, पण त्याच्या मागच्या वर्षी मात्र फिल्म रिव्ह्यू नव्हती, बुक रिव्ह्यू होतं. एखादं तुम्ही वाचलेलं चांगलं पुस्तक, त्याचा रिव्ह्यू, त्याचं कव्हर पेज कसं काय, त्याच्यामध्ये स्टोरी काय होती, थीम काय होती, तुम्हाला आवडलं का, मग तुम्ही असं या टाईपचे क्वेश्चन्स आन्सर नोट डाऊन करावं लागतात. तर एक कोणतीही मूवी तुम्ही डायरेक्टली पाठ करून घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. डायरेक्ट जरी पाठ केली तर ती मूवी ॲज it is तिथे लिहून टाकायची. ठीक आहे, then आहे विद्यार्थी मित्रांनो पुढचा तुमचा मेन सेक्शन येतो सोळा मार्काचा. ठीक आहे, जिरन आणि नोवेल्स. हा नोवेल्सचा पार्ट अतिशय महत्त्वाचा आहे. याचे फिक्स मार्क असतात आणि याचे फिक्स असतातच, याच्यात काही चेंजेस नाही आहे. ठीक आहे, याच्यात बघा याच्यामध्ये क्वेश्चन कसे असतात, सुरुवातीचे चार मार्काला तुम्हाला असेल याच्यात एमसीक्यू विचारले जातील किंवा मॅच, मॅच the column असेल किंवा क्रोनिकल ऑर्डर म्हणजे आपले alphabetical order, fill in the blank असेल, ट्रू ऑर फॉल्स असेल. ठीक आहे, ह्या टाईपचे तुम्हाला क्वेश्चन असतील पहिल्या ऍक्टिव्हिटीमध्ये. ठीक आहे, मग ते कोणत्या पोएमवर येणार, कोणत्या नोवेल्सवर येणार ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आपल्याला, बघून घ्या. पहिला history of English novel, history of English novel, याच्यावर चार मार्क असतील, हे फिक्स असतात. हे चार जे नोवेल्स विद्यार्थी मित्रांनो, याला तुमच्याकडे कोणताही ऑप्शन नाही आहे. डायरेक्टली पूर्ण नोवेल रीड करणं, ती स्टोरी मराठीतून समजून घेणं, ते कॅरेक्टर समजून घेणं, डायरेक्टली क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह करणं, याला तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पॅराग्राफ वगैरे दिला जात नाही. हे चार मार्काचं हे असेल तुम्हाला ह्या टाईपमध्ये M C Qs, match the column, fill in the blank, true or false वगैरे. त्यानंतर पुढच्या क्वेश्चनमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बी ऑप्शन असेल. बी मध्ये तुम्हाला राहील काय इथं प्लॉट. ठीक आहे, त्याच्यामध्ये असेल structure, theme, setting and language and character. म्हणजे तुम्ही जे कॅरेक्टर पाठ केलेलं आहे, तुम्हाला म्हटलं तुम्ही की एक कोणतं बी काय करायचं ते तुम्ही जे नोवेल्स आहे अराउंड the काय Around World in Eighty Days, To Sir with Love, History of Novels, हे आपले चार पाच नोवेल्स आहेत. चार पाच नोवेल्सपैकी काय चारही नोवेल्सला तुम्ही डायरेक्ट स्टोरी ऐकून ती डायरेक्ट लर्न करून घ्यायची, त्याचे कॅरेक्टर तुम्ही लक्षात ठेवायचे, बस त्याच्यावर तुमचे सोळा मार्क फिक्स आहे. ठीक आहे, आयडेंटिफाय, जस्टिफाय या टाईप्सचे त्याच्यात क्वेश्चन असतील तुम्हाला. ठीक आहे, बी सेक्शनमध्ये. नंतर सी सेक्शन आलं तुमचं पुढचा, सी सेक्शनमध्ये पण सेम त्या टाईपमध्ये असतील विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या. ठीक आहे, सी सेक्शनमध्ये पण तोच आहे, तुम्हाला ती पोएम करणे फोर पॉईंट थ्री जी पोएम आहे Around the World in Eighty Days, त्या पोएमवर ते ते सॉरी त्या नोवेल्सवर तुम्हाला असेल structure, theme, setting, language, character, एखादा क्वेश्चन आन्सर असेल ते पण डायरेक्ट तुम्ही पाठ करून घ्या. डायरेक्ट ती नोवेल्सच पाठ करा, स्टोरी लक्षात ठेवा, जास्त एवढं डिफिकल्ट नाही आहे. सोळा मार्क एकदम इझी मिळू शकतात. त्यानंतर आहे चौथा डी, डी आहे चौथा. ठीक आहे, डीचं एक चौथा फोर पॉईंट फोर नोवेल आहे, त्या नोवेल्सवर सेम त्याला पण तसेच क्वेश्चन राहतील, कॅरेक्टर वगैरे काहीतरी विचारतील किंवा एखादा आपलं शॉर्ट नोट विचारतील किंवा एखादा त्याच्यात कॅरेक्टर असेल त्या कॅरेक्टरविषयी विचारतील, अशी नॉर्मल स्टोरी तुम्हाला विचारतील विद्यार्थी मित्रांनो. तर आपण नोवेल्स डायरेक्ट पाठांतर करून घ्यायचे, याच्यात काही एक्सक्यूज ठेवू नका. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचा हा पॅटर्न असणार विद्यार्थी मित्रांनो, तर बिलकुल घाबरायचं नाही, कारण मी तुमच्यासोबत आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जे पेपर कसं लिहायचा, कोणते रायटिंग स्किलचे कोणते क्वेश्चन्स लिहायचे किंवा नॉवेल्समध्ये काय लिहायचं हे तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. रायटिंग स्किल म्हणजे जे सोपे सोपे ड्राफ्ट, व्हर्च्युअल किंवा इंटरव्ह्यू किंवा स्पीच किंवा ब्लॉग रिव्ह्यू, हे मी तुम्हाला सांगितलं की हेच लिहा, बाकीकडे डोकं लावू नका. एकदम सोपं पेपर आहे, एवढं डिफिकल्ट नाही, कारण ऑलरेडी तुम्ही सायन्स कॉमर्समधून जर बिलॉंग करत असाल तर तुमच्यासाठी खूप इझी आहे. आठवड्याला थोडीशी प्रिपरेशन करावं लागेल. ठीक आहे, then त्याच्यानंतर बघायचं माइंड मॅपिंग समरी, हे सगळे मी पुढचे येणाऱ्या व्हिडिओमध्ये कसं पेपर लिहायचं, how to write English paper याच्यामध्ये मी हे सगळं टाकून देणार आहे तुम्हाला. ठीक आहे, तर त्याच्यात तुम्ही बघून घ्या कोणते क्वेश्चन कसे सॉल्व्ह केले, काय किती डिस्टन्सवर आहे, मार्क कसे मिळतात, काय सगळं ए टू झेड सांगणार आहे. तर व्यवस्थितपणे विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ नक्की बघा. आणि याच्यात जर तुम्हाला वाटलं की मला या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे, यापैकी कोणता जरी टॉपिक असेल ज्या टॉपिकवर जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे की सर मला हा टॉपिक सांगा, याच्यावर मला व्हिडिओ पाहिजे, नक्की कमेंट करा, मी तो टॉपिकवर व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ठीक आहे, तर आपल्या आसपास जवळचे विद्यार्थी मित्रांनो नक्की शेअर करा, व्हिडिओ पुन्हा एकदा बघा, क्वालिटी वाढवून बघा, की अडचण असल्यास काही मला नक्की कळवा. ठीक आहे, आणि आपल्या अशाच अपडेटसाठी बघत राहा आपला eDeep Study YouTube channel page.